ओएलसी-आफ्टर लंडन कॅफे तीन भाषेत प्रदर्शित होणारा पहिला मराठी चित्रपट अठ्ठावीस नोव्हेंबरला सर्वत्र होणार प्रदर्शित. दुनियेच्या आड दडलेलं एक गूढ लवकरच उलगडणार? हो, आफ्टर ओएलसी चित्रपटाचा ट्रेलर पाहून असं वाटू लागलंय. बरेच दिवसापासून चर्चेत असलेल्या आफ्टर ओएलसी चित्रपटाचा ट्रेलर समोर आला आहे. अगदी थाटामाटात. आफ्टर ओएलसी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा चित्रपटातील कलाकार आणि इतर टीमच्या उपस्थितीत पार पडला. चित्रपटाचा ट्रेलर सुरू होताच वातावरणात एक अज्ञात तणाव पसरतो. मैत्री, विश्वासघात आणि लपलेल्या रहस्याच्या या गुंत्यातून बाहेर पडताना हा चित्रपट कोणतं रहस्य मागे सोडणार याची उत्कंठा वाढवणारा आणि रहस्यमय थराराने ॲक्शन पॅक्ड सीन्सने भरलेला हा सिनेमा आहे, असं ट्रेलरवरून स्पष्ट होतंय. कलाकारांचा दमदार अभिनय, दिग्दर्शकाचे उत्तम दिग्दर्शन, शूट करण्यात डीओपीने कसलीही न सोडलेली कमतरता, जबरदस्त आणि रोमॅन्टिक टच असलेल्या संगीताची जादू या सगळ्या गोष्टींनी ट्रेलरमधूनच चित्रपटाची उत्सुकता वाढवली आहे. हा चित्रपट कन्नड आणि मराठी या दोन्ही सिनेसृष्टीला जोडणारा धागा आहे. कारण यात निर्माते ते अगदी कलाकार हे कन्नड आणि मराठी या दोन्ही सिनेसृष्टीत दिग्गज आहेत आणि प्रेक्षकांसाठी हा संगम पर्वणीच म्हणायला हवी. ट्रेलरनंतर येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला हा सिनेमा मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक सदागारा आफ्टर ओएलसी चित्रपटात अभिनेता कविश शेट्टी, मेघा शेट्टी, शिवानी सुर्वे, विराट मडके यांच्यासह चित्रपटात प्रसाद खांडेकर, अश्विनी चौरे, शलाका पवार, रुक्मिणी सुतार ही कलाकाराची फौज पाहायला मिळत आहे. ट्रेलरमधील सीन पाहता चित्रपटातील लोकेशन्स नक्षलवादी भागात शूट झाल्याचं स्पष्ट दिसतंय. ट्रेलरमधील लक्षणीय बाब म्हणजे संगीत. आफ्टर ओएलसीमध्ये मराठी गीतकार क्षितिज पटवर्धन आणि मंदार चोळकर यांनी गीतकार म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. तर गायक अवधूत गुप्ते, वैशाली सामंत आणि रोहित राऊत, आनंदी जोशी, आर्या आंबेकर, अभय जोधपूरकर यांनी पार्श्वगायनाची धुरा सांभाळली आहे. कन्नड सिनेसृष्टीतील दिग्दर्शक सदागारा राघवेंद्र यांनी हा चित्रपट मराठी आणि कन्नड भाषेत दिग्दर्शित केला आहे. तर या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा दीपक पांडुरंग राणे, विजयकुमार शेट्टी हवाराल, रमेश कोठारी आणि विजया प्रकाश यांनी सांभाळली असून दीपक राणे फिल्म्स आणि इंडियन फिल्म्स फॅक्टरी अंतर्गत निर्मिती केली आहे. येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला हा सिनेमा जगभरात मराठी, हिंदी आणि कन्नड भाषेत प्रदर्शित होणार आहे. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी विराट मडके.
नमस्कार, मी शिवानी सुर्वे.
आम्ही दोघेही आता आमची नवीन film after operation London cafe ह्याच्यासाठी कोल्हापुरात आहोत. अत्यंत अ, नवीन एक एक्सपेरिमेंटल फिल्म आहे म्हणायला काय हरकत नाही. एक मास एंटरटेनर फिल्म आहे, ज्याच्यात मराठी इंडस्ट्री आणि कन्नडा इंडस्ट्री एकत्र येऊन काहीतरी अ, एकदम धमाकेदार देऊ पाहते आणि अ, ती मराठीत आणि कन्नडामध्ये शूट केलेली आहे आणि हिंदीतसुद्धा प्रदर्शित होणार आहे. पॅन इंडिया फिल्म आहे. अ, सगळे मोठे मोठे ॲक्शन डिरेक्टर्स इन्व्हॉल्ड आहेत, ज्यांनी के जी एफ, कंटारा वगैरे केला. सो एक उत्तम ॲक्शन या फिल्ममध्ये आहेच आहे. त्याचबरोबर एक high voltage drama, love, romance, तुम्ही म्हणाल ते सगळं आहे. सो तुमची पुरेपूर करमणूक करायला अठ्ठावीस तारखेला आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे थिएटर्समध्ये येते. प्लीज बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
सगळ्या प्रेक्षकांना एवढीच विनंती आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरला आमचा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला भेटायला येणार आहे. अं, खूप मोठा प्रवास केला आहे या चित्रपटाने. कर्नाटकापासून ते अं, हम्पी, उडुपी, चिकमंगलूर, मँगलोर सगळा प्रवास करून आता हा तुम्हाला भेटायला आला आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरला तुम्हीही आवर्जून आम्हाला भेटायला या आणि तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला हा मराठी साऊथ सिनेमा कसा वाटतोय तेही आम्हाला कळवा. Thank you.
आणि पोलीस ऑफ इंडिया न्यूजला सबस्क्राईब करा.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.